नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. आज सिल्लोड, मी सिल्लोडवरतून बोलत आहे. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस सिल्लोड शहरात एक दुःखद घटना घडलेली आहे. अ, एका महिलाला हुंड्याकरता त्याचा छळ करून, अ, मानसिक छळ आणि शारीरिक छळ करून त्याचं खून झालेला आहे. या यामध्ये सिल्लोड शहरचे पी I उधार साहेब यांची तपास चालू आहे आणि अ, सहा वर्षापूर्वी ए, मनीषा ताई ए, सतीश सपकाळ यांचं लग्न झालं होतं. ते मनीषाचं माहेर अ, रामपूरवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. त्याची मंडळी आज आंदोलन सिल्लोड शहर पोलीस स्टेशनमध्ये हजारोच्या संख्येने त्यांनी आंदोलन केलं की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, कोणत्याही पद्धतीत आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्या मुलीचं आरोपी धरल्याच गेला पाहिजे.
सिल्लोड शहर पोलीस स्टेशन अंतर्गत रामपूरवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरहून आलेले पाहुणे, मुलीचे नातेवाईक.
पो- सिल्लोड पोलीस स्टेशन शहरच्या पी आयनं दोन आरोपी अटक केलेले आहे.
मुलीचं सकाळी मृत्यू झालेला आहे.
त्यामध्ये एकशे पाच हे गुन्हा, एकशे चार पंच्याऐंशीची कलम दाखल झालेली आहे.
सिल्लोड शहर पोलीस स्टेशन अंतर्गत रामपूरवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरहून आलेले पाहुणे, मुलीचे नातेवाईक.
यांचं अ, आरोपीचे नाव आहे अ, सतीश लक्ष्मण सपकाळ, लक्ष्मण कडुबा सपकाळ, लीलाबाई लक्ष्मण सपकाळ, सर्व राहणारे शास्त्री कॉलनी, तालुका सिल्लोड, जित्रा जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मुलीचं सकाळी मृत्यू झालेला आहे.
अ, आणि सिल्लोडचे ए, अ, अंमलदार पोलीस अ, जाधव साहेब यांची तपास करत आहे, निरीक्षण करत आहे, बारीकीनं युद्ध पातळीवर काम करत आहे. तरी त्यांच्या माहेरचे जे मंडळी आहे, शेळ शेळके परिवार, यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते तपासणीसाठी, मागणीसाठी अ, खूप प्रयत्न करत आहे. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आज संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटाला सिल्लोड शहर पोलीस स्टेशनमध्ये हुंडाबळीच्या बा आणि खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये सिल्लोड शहराचे पोलीस अधिकारी त युद्ध पातळीवर काम पाहत आहे. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.